नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. उदगीर येथे सोयाबीनला भाव मिळाला आहे चार हजार ते चार हजार शंभर, सरासरी चार हजार पन्नास रुपये. कारंजा तीन हजार सातशे ते चार हजार एकशे पंचावन्न, सरासरी तीन हजार नऊशे नव्वद. अमरावती तीन हजार नऊशे पन्नास ते चार हजार अठ्ठ्याऐंशी, सरासरी चार हजार एकोणीस. हिंगोली तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे, सरासरी चार हजार. लातूर तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे आठ, सरासरी चार हजार ऐंशी. जालना तीन हजार चारशे ते चार हजार आठशे, सरासरी चार हजार. अकोला तीन हजार सहाशे पंचवीस ते चार हजार दोनशे साठ, सरासरी चार हजार. वाशिम तीन हजार आठशे तीस ते पाच हजार दोनशे पन्नास, सरासरी चार हजार एकशे ऐंशी. हिंगणघाट दोन हजार सहाशे ते चार हजार दोनशे बेचाळीस, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील सोयाबीन बाजारभाव.